ते जी बोलणं आहे की माझ्या जवळ माझी ते माझ्या मडकुटीचे होत नाही आणि तिथं टावर कुणाच्या जीवावर ते आमच्या मुसलमान ठेवलेले आहे. ती कुणी कुणी लेखी दिली, कोणाला काय केली, याने असं त्याने टावर घेतले. पुन्हा आमच्या मसनभूमीमध्ये पलीकडून मुसलमानाचा क्षेत्र आहे, त्याने क्षेत्र ठेवलं नाही, त्याने रस्ता ठेवला नाही. आमच्या मसलमानाहून बी लोक फिरते, रस्ता केलाय. तर आम्ही का मला आम्ही कोणाला रस्ता देऊ शकत नाही. आणि आमची एवढी मागणी आहे की जवळ त्या जागा आमच्या मसनभूमीचं होत नाही आणि यांना एवढ्या अट्रॉसिटी आम्ही केली आहे, अट्रॉसिटी केस केलाय, तरी आज आमचा भाऊ पाणी पाजवले, त्याने फडकं बांधले आणि फडकं बांधल्यानंतर त्याला काय म्हणले की त्या दिवशी म्हणले की तुम्ही या कुठं पोलीस ठाण्यात बोलवलंय की तुझा जबाब घ्यायचा आहे.
पाच एकर
जबाबसाठी बोलून तो आमच्या बायाला, माझ्या भावाला आणि माझ्या पुतण्याला गोड बोलून त्यांनी नेलं आणि अवघा त्यांना बाया बाया सहित अटक केलं. आज एवढ्या दिवस झाले का मी जे म्हणतो की आज अटक करतील उद्या करतील, ही कोणत्या गाव लोकाला अटक करीत नाही.
मागणी काय आपली?
माझी मागणी आहे कडीच कडी यांना त्यांना तुरुंगात घालावं. अट्रॉसिटीचा केस आहे, त्याच्यात अटक केल्याशिवाय आम्ही उपोषण सोडित नाही. आणि एक आमचं गाव लोकांना जे आमच्यावर आरक्षण टाकले, भैस टाकीतलाय की या गावात कोणाला पारध्याला ही पारध्याला कोणी सामान द्यायचं नाही आणि दिलं तर त्यांना जातीच्या बाहेर आम्ही टाकणार. ही कोण बोला सरपंच उ सरपंच, आता त्यांना माहिती आहे, जेवढं मला माहिती आहे तेवढं माझ्या उपोषणाचं आहे की जोवर माझे कायद्यानं होत नाही, साहेबांनी देत नाही, तोवर मी उपोषण तोडीत नाही.
नानीबाई उमराव शिंदे, राहणार मोहा. हे आमच्या मसानभूमीचं इतर काय आत्ता झालं सर, पहिलं दोन तीन पत्रे गेले, त्याच्याकरता कोंबडी नेले लुटून, बकरी नेले, सगळे तांब्याचे पितळाचे भांडी सगळे लुटून नेले. हे हे जे सरपंच आहेत संदीप गौतम मडके, त्याच्या बापाच्या काळामध्येच ही लुटमार झाली. नंतर शेवटचा आमच्या दिराचा पाण्याची पाण्याची पाण्याचा बोर घेतलेला. पाण्याच्या बोरवर आमच्या गावाला पाणी नेलं, सगळं दुनियादारी केलं आणि ते पाणी नेऊन सगळं गाव येऊन आम्हाला मारहाण सगळ्याली केलं. झालं दोनदा. शेवटची आता पर्याय आपली सामुदायिक हिर आमच्या शेतात. सामुदायिक हिर नाही नाही म्हणलं तीस पस्तीस वर्ष झालं त्या हिरीचा वापर करते ते गावात, पर आमच्या ह्या गावाच्या आमच्या समाजला त्या चाळीमध्ये एक सुद्धा त्यांनी आपला नळ काढून दिलेला नाही का पाण्याची सोय करून दिलेली नाही. शेवटी नळपट्टी घेते ती, घरपट्टी घेते ती आणि आम्हाला मग ही सत्ता का देत नाही ती? आणि हे बी आता जे संदीप मडके जे झालेलं आहे का नाही, आपला संदीप गौतम मडके सरपंच आहे. मग ह्या मसानभूमीमध्ये तुम्ही पाच एकर आमचं पाच भाव सहावी बहीण म्हणून या एवढ्याचा कुटुंब, मग पाच एकर मध्ये तुम्ही काय म्हणला की ह्या टावरला तुम्ही पाच गुंठे द्या. आणि पाच गुंठे म्हणून त्यांनी काय केलंय की मसानभूमी पाच गुंठे केली आणि त्यांच्या नावी पाच एकर ते टावरच केलंय. तसं कसं होऊ देणार साहेबांनी?
मग आता आपली मागणी काय आहे?
आमची मागणी काय, आमची पाच एकरची आमची मसानभूमीची सोय करून द्यावं, गेट मारून द्यावं.